वडे पाहिल्यावरती तुम्हाला वाटत असेल की हे उडदाचे वडे आहेत, पण हे उडदाचे वडे नसून रव्याचे वडे आहेत. फक्त घरच्या सामानामध्येच हे तयार होतात, बाहेरून काही आणायची गरज लागत नाही. एक वाटी रवा आणि 2 बटाटे, मस्त खमंग खुसखुशीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे वडे तयार होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा संध्याकाळसाठी आपण नाश्ता म्हणून हे वडे तयार करून खाऊ शकतो. खूप मस्त लागतात. तर इथं मी 2 बटाटे आहेत ना, ते त्याच्यावरचं साल काढले आणि त्याला किसून घेतले. आता कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्याच्या नंतर जिरं टाकलं. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये कुटलेली जी मिरची असते ना, म्हणजे चिली फ्लेक्स, ते टाकलेत आणि आता किसलेला बटाटा. तर बटाट्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता इथं बटाटा परतवून झाला आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलं आहे मी. 1 वाटी रवा आहे, त्यालाच 2 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे, तेवढं मी पाणी याच्यामध्ये टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे, मिक्स करून घेतलं आहे आता. आणि आता याला एक उकळी काढून घ्यायची. तर अगदी 2 ते 3 मिनटामध्येच मस्त उकळी आली याला. एक हाताने आपल्याला चम्मच फिरवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. मस्त रवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं बघा रव्याने पूर्ण पाणी शोषलंय, छान असं आपलं पीठ तयार झालंय. आता हे पीठ आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड करायचं याला, एकदम थंड पण करायचं नाहीये, थोडंसं गरमच असलं पाहिजे, पण जास्त गरम असलं तर आपल्या हाताला चटका लागेल ना, पण थोडंसं थंड करून घ्यायचं याला. तर या पद्धतीने परातीमध्ये पसरवून घ्यायचं, म्हणजे ते थोडंसं थंड होईल लवकर. आता इथं बघा पीठ थोडंसं थंड झालंय, म्हणजे गरमच आहे अजून, जास्तही थंड करायचं नाही आपल्याला. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, नंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, तसंच कोथिंबीर पण. कोथिंबीर इथं मी जास्त टाकली आणि हिरवी मिरचीसुद्धा, कारण हे वडे मला तिखट हवे आहेत म्हणून मी थोडीशी मिरची जास्त टाकली. आता हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर थोड्याच वेळेत चांगलं मॅश होतं हे पीठ, मस्त एकजीव पण होतं. तर इथं बघा पीठ व्यवस्थित मळून झाले आणि छान असं सर्व जिन्नस जे आहे ते एकजीव झाले. आता याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर वडे तयार करणं तर काही सोपंच आहे. पिठाचा छोटासा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. वड्याची साईज पण तुम्ही छोटी किंवा मोठी करू शकता, पण मीडियम साईजचे वडे केले तर ते पटकन तळले जातात. हातावरती प्रेस करायचे, गोल करायचे आणि मध्ये उडीद वड्यासारखं त्याला होल करून घ्यायचे.
तर आता इथं बघा, याला छान असं प्रेस करून घेतलंय, मध्ये होल केलंय मी. खूप छान दिसत आहेत, मस्त. आता सेकंड टाइम पण मी असाच वडा तयार करून घेते आणि दाखवते तुम्हाला. बघा, आता याच पद्धतीने बाकीचे उरलेले पिठाचे वडे पण मी लगेच तयार करून घेते. तर इथं बघा, सर्व पिठाचे वडे मी तयार करून घेतलेत आणि आता याला तळून घ्यायचे. कढई गॅसवरती ठेवली आणि तेल मस्त कडकडीत गरम झाले बरं का. आता याच्यामध्ये एक एक करून वडा सोडून देते. वडे आपल्याला दोन्ही साईडनी मस्त कुरकुरीत होईन, गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. टाकल्याबरोबरच लगेच पलटवायचं नाही याला. खालची साईड जेव्हा व्यवस्थित अशी तळली जाईल तेव्हा वडे पलटवून दुसऱ्या बाजूने आपल्याला तळून घ्यायचे. तर असं अलटवून पलटवून वड्यांना मस्त गोल्डन कलर येईपर्यंत मी फ्राय करून घेतले. बघा किती सुंदर दिसत आहेत, चवीला पण ते तितकेच मस्त झालेले. आता बाकीचे वडे पण तेलात सोडून देते. वडे तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण एकदाच कढईमध्ये भरपूर सारे वडे न टाकता थोडे थोडे करून ते तळून घ्यायचे. कारण आपण जास्तीचे वडे जर टाकले तेलामध्ये तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि वडे त्याच्यामध्ये सुटतात. त्याकरता आपण काय करायचं, वडे थोडे थोडे करूनच फ्राय करून घ्यायचे. तर इथं मी 2 ते 3 वेळेस वडे फ्राय करून घेतलेत आणि फायनली तयार झाले ते मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि आतल्या बाजूने अगदी सॉफ्ट असे बटाट्याचे आणि रव्याचे वडे. तर खूप भारी स्नॅक्स आहे मधल्या वेळेकरता किंवा नाश्त्यासाठी पण म्हणा. त्याला दह्याच्या आणि पुदिन्याच्या चटणीसोबत मस्त एन्जॉय करायचं, खायचं. तसंच टोमॅटो सॉस आहे. बघा आतल्या बाजूने पण किती मस्त वडा दिसतोय, खूप भारी झालेले. ट्राय करून बघा, मुलांना तर खूपच आवडेल. एक वडा टेस्ट पण करून बघितला मी, तर खरं सांगू खूप टेस्टी झाला आहे, मस्त एकदम. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.